शेतकरी मित्रांनो, नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे 27 डिसेंबर 2025 आणि आज पुन्हा एकदा कापूस दरामध्ये चांगले दर वाढलेले आहेत. तर कापूस दरामध्ये नक्की काय हालचाल सध्याच्या परिस्थितीमध्ये आहे, कापूस दर आणखी किती वाढतील आणि जो उच्चांकी दर मी तुम्हाला दिला होता तो उच्चांकी दर आज झालेला आहे. तर जाणून घेऊयात आजचे कापूस बाजारभाव आणि परिस्थिती. मित्रांनो, तुम्हाला जर रोज कापूस बाजारभाव जाणून घ्यायचा असेल, रोज अपडेट पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. तर मित्रांनो, सध्या गठन दरामध्ये पुन्हा एकदा 300 रुपयांनी वाढ झाली आहे आणि याच्यामध्ये गठनचा जो दर आहे हा आता झाला आहे 53,500 रुपये. 53,500 रुपये झाल्यामुळे आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये देखील दर वाढलेले पाहायला मिळतील, छोट्या जिनिंगमध्ये देखील दर वाढलेले पाहायला मिळतील आणि मोठ्या बाजारपेठेमध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये चांगले दर आपल्याला वाढलेले पाहायला मिळतील. तर नक्की काय परिस्थिती मार्केटमध्ये आहे हे जाणून घेऊयात. परंतु त्यापूर्वी मी तुम्हाला एक सांगितलं होतं की साधारणतः 20 दिवस अगोदर 53,500 रुपये आपला एक भाव आहे. हा भाव क्रॉस झाल्यानंतर आपण आपला कापूस विक्री करण्यासाठी सुरू करू शकतो. तर मित्रांनो, आज 53,500 रुपये दर झालेला आहे आणि इथून पुढे एक चांगला बाजारभाव आणखी शेतकऱ्यांना मिळू शकतो. तर हळूहळू कापूस विक्री करायची, फार जास्त घाई करू नका, जेणेकरून दर चांगला मिळणार आहे. येणारा कालावधी जो असेल 53,500 रुपये दर झाला आहे, आणखी 1,000 रुपयांची वाढ अपेक्षित आहे, म्हणजे 54,500 रुपयापर्यंत गठन मार्केट जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडंसं थांबून थांबून विकलं तर अतिशय चांगलं. तर आता स्थानिक बाजारपेठेमध्ये जे दर असणार आहेत तर सर्वसाधारण 7,200 रुपये, 7,300 रुपये हे आपल्याला स्थानिक दर पाहायला मिळतील. म्हणजे ज्या ठिकाणी व्यापारी नाही आहे, एकदम छोटे छोटे व्यापारी आहेत किंवा खेडेगाव आहे अशा ठिकाणी छोट्या जिनिंगमध्ये जवळजवळ 7,400, 7,500, 7,600 रुपये हा दर आपल्याला पाहायला मिळेल. आणि जे मोठे जिनिंग आहेत जसं की मग हिंगणघाट असेल, मानवत असेल, अकोट असेल किंवा यवतमाळ असेल तर या ठिकाणी आपल्याला जवळजवळ 7,900, 8,000, 8,100 हा दर आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. तर 8,000 पूर्ण क्रॉस होऊन 8,100पर्यंत आपल्याला हे दर आज पाहायला मिळू शकतात. म्हणजे एकंदरीत जो 53,500 रुपये गठन पार झाल्यामुळे इकडे 8,000 देखील मोठ्या जिनिंगचे दर क्रॉस झाले आहेत आणि स्थानिक बाजारपेठेमध्ये 7,000 क्रॉस झाले आहेत. म्हणजे थोडक्यात आणखी 1,000 जर गठन क्रॉस जर झालं तर जवळजवळ 7,500 प्लस कापूस आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये पाहायला मिळेल आणि जवळजवळ 8,500 प्लस आपल्याला मोठ्या जिनिंगमध्ये क्रॉस झालेलं पाहायला मिळेल. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.